Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, TET आणि CTET ह्या दोन्ही Add आलेल्या आहेत हे आपल्याला माहिती आहे. विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही पेपर होणार आहेत. त्यामध्ये कंत्राटी भरती सुद्धा आलेली आहे. D.Ed आणि B.Ed जे विद्यार्थी झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता कंत्राटी भरती आलेली आहे आणि कंत्राटी भरतीचा GR 5 सप्टेंबरला आलेला आहे हे आपल्याला विद्यार्थी मित्रांनो माहित आहे. आणि तो GR असा आहे की 20 आणि 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आहेत, म्हणजे खाजगी नाही, फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या शाळा आहेत या शाळांमध्ये D.Ed आणि B.Ed झालेल्या विद्यार्थ्यांना कंत्राटी पद्धतीवर भरण्यात येणार आहे. आणि हे कंत्राटी पद्धत जी असणार आहे किंवा हे कंत्राटी जे काही भरती होणार आहे एक वर्षासाठी होणार आहे आणि एक वर्षासाठी होऊन पुन्हा त्याला रिन्यू पण करणार येणार आहे असं जिल्हा परिषदेच्या पत्रकामध्ये आणि त्या GR मध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यात सेवा ज्येष्ठता, बदली हे विषय आहेत. त्या GR मध्ये आपण जर वाचलं हे बदली हे विषय आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ज्या शाळेची पटसंख्या कमी आहे आणि त्या शाळेमध्ये जर एखादी जुने शिक्षक असतील, त्या जुन्या शिक्षकांचा जे काही जुने शिक्षक असतील त्यांना जर बदली होऊन जायचं असेल तर त्यांना आधी दिले जाणार आहे, म्हणजे बदली दिली जाणार आहे आणि त्या ठिकाणी येईल कोण, तर कंत्राटी शिक्षक राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करायचा आहे, कारण या भरतीमुळं हे जर कंत्राटी भरती केली जात आहे यावरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 18,000 जागा ज्या आहेत त्या 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मग हा जो व्हिडिओ आपण बनवत आहे हा व्हिडिओ यासाठी बनवत आहे की कंत्राटी भरती म्हणजे विचार करा, एकीकडे कंत्राटी भरती, दुसरीकडे शासन आताच म्हणत आहे की जे पवित्र पोर्टलमध्ये झालेली जी भरती आहे या पवित्र पोर्टल 80% जी भरती होती त्यामधील 10% जागा ज्या कपात केल्या होत्या आणि त्या 10% कपात असणाऱ्या जागावरती आणि अपात्र असणारे विद्यार्थी आणि गैरहजर असणारे विद्यार्थी याची भरतीचे आदेश सुद्धा शासनाने दिले आहे. एकीकडे भरतीचे आदेश दिले, दुसरीकडे कंत्राटी भरती सुद्धा काढलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, कंत्राटी भरती काढत असताना युवा जे काही मुख्यमंत्री युवा रोजगारचं जे आहे कौशल्याचं, त्यातही D.Ed B.Ed विद्यार्थ्यांना 6,000 किंवा 10,000 वरती तिकडेही मानधन देणार आहेत आणि 6 महिन्याचे प्रशिक्षण सुद्धा करणार आहे. म्हणजे हा विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ आहे आपल्याला दिसत आहे. विद्यार्थी आपल्याला माहित आहे की आता जे विद्यार्थी आहेत हे 2009 पर्यंत किंवा 2009 पासूनचे म्हणजे 11 पर्यंतचे जे काही D.Ed झालेले विद्यार्थी होते त्याचा टक्का हा खूप जास्त आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याला सुद्धा माहित आहे. तेवढ्या वर्षापासून विद्यार्थी अभ्यास करत आहेत, 10-10 वर्ष विद्यार्थी अभ्यास करत आहेत आणि वाट पाहत आहेत की मला नियमित नोकरी कधी लागणार आहे, मला शिक्षक कधी बनणार आहेत. कारण शिक्षक बनण्यासाठी त्यांनी D.Ed केलेलं होतं. कारण त्यावेळेचं एक मन होतं की शिक्षक हे फक्त 12वी झाल्यानंतर एक 18 वर्षाचा किंवा 21 वर्षाचा शिक्षक बनत होता. हा भारतातील पहिला मुद्दा होता. त्यावेळेला लवकर नोकरी लागत होती, परंतु आता ते 10-10 वर्ष होऊन गेलेत, परंतु भरती शासन अजूनपर्यंत काढत नाही आणि त्यातही हे D.Ed आणि B.Ed झालेल्या विद्यार्थ्यांसाठी कंत्राटी भरती. मग हे आपला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो की जे आता भरती होणार आहे पवित्रपोर्टल, यावरती या कंत्राटी भरतीचा परिणाम होणार आहे का? हो, होणार आहे परिणाम. मग तो कोणत्या पद्धतीने परिणाम होणार आहे बघा. 18,000 मी तुम्हाला सांगतोय की 20% 20 पेक्षा कमी असणाऱ्या शाळा ज्या आहेत त्या 18,000 जागा रिक्त आहेत अशा म्हणजे शिक्षकांच्या, आणि त्या ठिकाणी हे आपले D.Ed आणि B.Ed झालेले सर्व जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी नियुक्ती केली जाणार आहे. काही शासनाचे परिपत्रक आले आहे, काही जिल्हा परिषदेचे परिपत्रक आले आहे, नागपूर जिल्हा परिषदेचे परिपत्रक आले आहे, बुलढाणा जिल्ह्याचं परिपत्रक आले आहे आणि कालच नागपूर जिल्ह्यात सुद्धा परिपत्रक आले आहे. यामधून या ज्या जागा आहेत या 18,000 जागा आहेत, या 18,000 जागांवरती या विद्यार्थ्यांची भरती केली जाणार आहे. कालच एक जे आपले आयुक्त साहेब आहेत मांढरे साहेब यांना सुद्धा एक आपले संघटना भेटलेली आहे आणि त्या संघटनेच्या माध्यमातून असं माहिती झालेलं आहे की ते म्हणत आहेत की जागाच आमच्याकडे शिल्लक नाही आहे किंवा जागाच आमच्याकडे नाही आहे, तर आम्ही भरती कशाची करू? हे जे 10% जागा आहेत या 10% जागांवरती आता हे जे काही इतर ज्या भरती होणार आहे कंत्राटी त्या ठिकाणी हे शिक्षक नेमले जाणार आहेत, आपले जे विद्यार्थी आहेत हे नेमले जाणार आहेत. आणि त्या GR मध्ये असं म्हणलेलं आहे की 1 वर्षापर्यंत तुम्हाला नियुक्ती देण्यात येणार आहे आणि 1 वर्षानंतर तुम्हाला पुन्हा नवीकरण म्हणजे रिन्युअल करणार आहे, तुमचं जे एक एक महिन्याचं जे एक एक वर्षाचं जे काही असणार आहे ते तुमची नोकरी पुन्हा पुन्हा हे करणार आहे. म्हणजे शासन काय करत आहे, एकीकडे 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये जर जास्त पगार असणार म्हणजे जे नियमित शिक्षक आहेत त्यांचा पगार जर 1 लाखापर्यंत असेल तर शासन काय करताय तशा शाळांवरती हे कंत्राटी शिक्षक 15,000 रुपयामध्ये राबवत आहे, हे आपल्याला दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो. यातून आपल्याला समजून घ्यायचं आहे की हा जो परिणाम आहे हा ह्या भरतीवर होणार आहे. म्हणजे पवित्रपोर्टल मधून जी काही राहिलेली भरती आहे, रडकडलेली जी काही भरती आहे, 10% जी काही भरती आहे, या ठिकाणी पहिली ते पाचवी साठी नाही नंतर 3,500 जागा यायला पाहिजे होत्या, पण येणार आहे हे असं आपल्याला वाटतंय. परंतु दुसरीकडे जर कंत्राटी भरती काढत असेल तर या जागा त्या ठिकाणी दाखवणार नाहीत, या त्या ठिकाणी याच व्यक्तींना या विद्यार्थ्यांना भरले जाणार आहेत आणि हे विद्यार्थी इकडे नियमित नाहीत. 15,000चा जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर विद्यार्थी इकडे पण तुटपुंजा नोकरीवर म्हणजे तुटपुंजा या पगारावरती हे काम करणार आहेत आणि इकडे नियमित भरतीचे पण दरवाजे बंद होत आहे. म्हणजे ना घाट का ना घर का असं झालं, इकडेही नाही आणि तिकडेही नाही. विद्यार्थ्यांना असंच धारेवरती राहावं लागेल आणि शासन मात्र हा विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. म्हणून कंत्राटी भरतीचा जे काही GR आहे या GR चा सुद्धा आपल्याला अपोज करावा लागेल. ज्या संघटना आहेत त्या संघटनाला सोबत घेऊन सुद्धा आपल्याला विरोध करावा लागेल विद्यार्थी मित्रांनो. आणि जे टेट धारक आहेत विद्यार्थी त्यांनी करायचं आहे, नंतर TET जे धारक विद्यार्थी आहे किंवा TET चा जे अभ्यास करत त्या सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण आपण TET pass होऊनही काही नंतर उपयोग असणार नाही आणि टेट पास होऊनही जे आहेत त्यांचाही काही उपयोग असणार नाही जर शासन असा जर आपल्याशी गेम करत असेल किंवा खेळ खेळत असेल तर यातून आपल्याला दिसून येते की नियमित भरतीचे जे काही समोरचं जे काही भविष्य आहे किंवा आशा आहे ह्या आपल्याला धूसर होताना या ठिकाणी दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो. हे यावरून आपल्याला समजायचं आहे. हा शिक्षक भरती संदर्भातील कंत्राटीचा निर्णय आहे. दुसरा एक कंत्राटीचा निर्णय आलेला आहे जो आजच्या पेपरला आहे विद्यार्थी मित्रांनो, जे ओबीसीचे जे काही हॉस्टेल्स आहेत, ओबीसीचा जो काही विभाग आहे या ठिकाणी सुद्धा 870 जागांची कंत्राटी भरती आलेला आहे. एकीकडे शासन सांगतंय की कंत्राटी भरतीचा GR आम्ही रद्द केलेला आहे, मात्र एकावर एक एकावर एक आपल्याला जाहिराती कंत्राटीच्या दिसत आहे. आउटसोर्सिंग माध्यमातून ह्या पदांची भरती आपल्याला या ठिकाणी करताना दिसत आहे. दुसरीकडे आजच्याच पेपरची बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो की समाज कल्याण सारख्या विभागामध्ये सुद्धा 55% जागा रिक्त आहेत. एका एका व्यक्तीकडे 5-5 10-10 म्हणजे चार्ज आहेत, 5-5 तरी चार्ज आहेत विद्यार्थी मित्रांनो. हे आपल्याला माहित आहे, तुम्ही समाज कल्याण विभागामध्ये जाऊन विचारू शकता की एका एका वार्डनकडे 3-3 चार्ज आहे, एका एका अधिकाऱ्याकडे 3-3 चार्ज आहेत विद्यार्थी मित्रांनो, पण शासन मात्र भरती करत नाही, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी हेच सांगू इच्छितो की या कंत्राटी भरतीचा आणि इतर जे काही भरती आहे त्याचा या भरतीवरती नक्कीच परिणाम होणार आहे. जे काही 10% भरती आहे या 10% वरती परिणाम होणार आहे. तरी जे काही टेट भरती किंवा टीईटी पास होणारे किंवा टीईटी देणारे विद्यार्थी आहे यांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे आणि संघटनेच्या माध्यमातून स्वतः मात्र विरोध करणे सुद्धा गरजेचं आहे. आपण आपापल्या ठिकाणी असणारे जे काही पदाधिकारी असतील, जे राजकीय पदाधिकारी असतील, कोणत्याही पक्षाचे असो, परंतु हा प्रश्न सामान्य माणसाचा आहे, कारण आपण सर्वजण गरीब घराण्यातून आलेलो असतो आणि पहिल्यांदा कुठेतरी नोकरी लागण्याची आपल्याला संधी मिळत असते. आपल्याला भविष्यात नोकरी लागली या उद्देशाने आपण अभ्यास करत असतो, परंतु कंत्राटी हा शब्द ऐकल्यावर असं वाटतंय की या ठिकाणी आपल्याला नियमित कुठेतरी अभ्यास करत असतो आणि या अभ्यासावर पाणी फिरलं जातं, आपल्या आशा पल्लवित व्हायच्या त्या धुसर होत जातात विद्यार्थी मित्रांनो. यासाठीचा हा प्रयत्न आहे, आपण सर्वजण एकत्र येणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. आणि ही जी बातमी आपल्याला पाहिजे असल्यास किंवा इतर जे काही GR असेल किंवा या संदर्भातील जे काही व्हिडिओज असतील याकरिता आणि अपडेट करिता Snehnils Art Of Teaching एक टेलिग्राम चॅनल आहे, जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, या लिंकला आपण जॉईन व्हा, आपल्याला कायमस्वरूपी मदत सुद्धा मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.